नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. <clears throat> आता मी जो व्हिडिओ करतोय that is on the demand and supply. Okay, demand कुठून वाढते? तर जिथे ज्या कंट्रीची पॉप्युलेशन सगळ्यात जास्त आहे, ओके, तिथनं डिमांड येत राहते. सगळ्यात कंट्रीची पॉप्युलेशन जास्त कुठली आहे? तर इंडियाची. आणि ती किती आहे वर्ल्ड पॉप्युलेशनच्या किती आहे? तर 18% आहे. इंडियाची जी पॉप्युलेशन आहे 144 करोड, ओके, जी आहे ती. त्यानंतर चायनाची 17% आहे वर्ल्ड पॉप्युलेशनमध्ये. त्यामुळे या दोन countries will be the engines for the future growth of the world. Okay, आणि अमेरिकेची किती आहे? 4% फक्त पॉप्युलेशन आहे वर्ल्डच्या, आणि they are driving GDP of 26% in the world. तर ऑब्व्हियसली 4% जर पॉप्युलेशन त्यांची असेल जगाच्या आणि ते 26% GDP portion जर कव्हर करत असतील तर ऑब्व्हियसली त्यांची प्रोडक्टिव्हिटी पर पर्सन खूप जास्त आहे. पण भारताची पण प्रोडक्टिव्हिटी पर पर्सन जास्त करायला पाहिजे. आपल्याकडे बरेचसे आळशी लोक बसलेले आहेत की काही काम करत नाहीत विशेष, किंवा हे काम मला आवडत नाही म्हणून करत नाही. पण तुम्ही प्रोडक्टिव्ह व्हा. प्रोडक्टिव्ह झाल्यानंतर आपलं जे ॲन्युअल ग्रॉस उत्पन्न आहे $250 आहे फक्त पर इयर. ओके, मग हार्डली 1.6 lakhs per year. ते अमेरिकेच्या ऑलमोस्ट 5% आहे फक्त. ओके, अमेरिकेचं ॲव्हरेज इन्कम प्रत्येक माणसाचं $88,000 आहे पर इयर आणि आपलं फक्त 2,500. ते फार पुअर शो आहे आपला इंडियाचा, कारण इंडियातले लोक सगळ्यात आळशी लोक आहेत असं ह्याच्यावरनं दिसतं आहे. ओके, त्याच्यानंतर अजून पॉप्युलेशन वाईज कोण मोठे आहेत? तर ते चायना, इंडिया आणि अमेरिका तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर आहे ते इंडोनेशिया. इंडोनेशियाची 3% पॉप्युलेशन आहे. ओके, त्यानंतर Pakistan is 3% population, obviously they are good for nothing. नंतर नायजेरिया आहे, ओके, ब्राझील आहे, बांगलादेश आहे 2-2% ओके, नंतर इथिओपिया आहे, इजिप्त आहे 2%. ओके, आणि बाकी 1.5%चे लोक आहेत ते Egypt, Philippines, Congo, Vietnam, Iran. Vietnam is coming up very fast. Okay, though their population only 1.5% of India. रशियाचे population फक्त 1.8% आहे, पण they are major contributors to the world power in terms of defence, right. त्यानंतर जपान 1.5% पॉप्युलेशन फक्त, 1%ची पॉप्युलेशन जर्मनी आहे, 0.9 Thailand, 0.7 Italy. Okay, नंतर 0.6 वगैरे सगळे युरोपियन सगळे कंट्री 0.6 वगैरे. ओके, आणि half of the world population is the last 80% of the country. Okay, 20% of the country make these all population typically around 50% आणि उरलेले 50% उरलेले 80% देश कव्हर करतात की ज्यांची population hardly anything is there, म्हणजे मे बी 0.3%, 0.1% वगैरे छोटे छोटे देश जे आहेत. तर आपण लिडरशिपमध्ये आता ह्याच्यापुढे यायलाच पाहिजे. आपलं पर कॅपिटा इन्कम वाढवायलाच पाहिजे आपण. आणि अमेरिकेच्या तुलनेमध्ये तर आपलं फारच कमी आहे, पण आपल्या पुढच्या 10-15 वर्षामध्ये अमेरिकेच्या अर्धं तरी आपलं जायला पाहिजे. त्यासाठी आपल्या सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजेत की काम करा. ओके, स्किल वाढवा तुमचं आणि काम करत राहा. खूप डिमांड आहे इंडियन लेबरला. ओके, बाहेर सुद्धा डिमांड आहे. आता रशियानेच गेल्या 4 महिन्यामध्ये जवळजवळ 2 लाख कामगारांची नोंदणी केली आहे. ओके, पण आपले लोकं म्हणणार की नाही, मी जाणार नाही रशियाला, मी इकडे तिकडे फार थंडी असते किंवा तिकडे प्रॉब्लेम भाषेचा आहे वगैरे वगैरे, असं म्हणू नका. अपॉर्च्युनिटी घ्या, जा, शिकून घ्या. ओके, आणि भिवू नका. ओके, तुम्ही जर भिलात तर संपलात. ओके, मार्केटमध्ये सुद्धा तुम्ही जर भिलात आणि जर इन्व्हेस्टमेंट नाही केली तर तुम्ही संपलात. Okay, you cannot fight with the inflation. तसंच आहे, तुम्ही काम करायला अजिबात भिवू नका, स्किल शिकून घ्या आणि ऑब्व्हियसली तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्ही शिकाल ना, अजून काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला. त्यामुळे इंडियाची प्रोडक्टिव्हिटी तुम्हाला वाढवायलाच पाहिजे, नाहीतर आपण अमेरिकेला गाठणं पुढच्या 50 वर्षामध्ये अशक्य आहे. I am sure Modi government is trying its way hard by opening various skill development centers किंवा त्यांचे ॲप्स पण आलेले आहेत आता की तुम्हाला जे काय शिकायचं तुम्ही ॲपवर पण शिकू शकता आणि प्रॅक्टिस त्याची कंपन्यामध्ये करू शकता. ओके, त्यांनी आता जो Skill Development जे प्रोग्राम अनाऊन्स केला आहे आणि प्लस रोजगार हमी योजना जी अनाऊन्स केली, 15,000 रुपये प्रायव्हेट सेक्टरमध्ये तुम्ही गेला तर तुम्हाला मिळणार. ते तुम्ही स्किल शिकून घ्या ना, मे बी तुमची नोकरी may not be permanent, maybe तुम्हाला 2 वर्ष तरी ते नोकरी मिळेल, अनुभव मिळेल. आणि अनुभव तर सगळ्यात इम्पॉर्टंट असतो ना. एकदा अनुभव आला की कॉन्फिडन्स येतो, कॉन्फिडन्स आला की तुम्ही चांगला इंटरव्ह्यू देऊ शकता. चांगला इंटरव्ह्यू दिल्यानंतर तुम्हाला चांगली अपॉर्च्युनिटी मिळते आणि त्यानंतर तुम्ही you can prove it yourself. आणि इंडियाची प्रोडक्टिव्हिटी तुमच्यामुळेच वाढणार आहे. तुम्ही घरात बसून आळशीपणा केलात किंवा इकडे तिकडे नुसते रस्त्यावर फिरत राहिलात, काही उपयोग नाही त्याचा. Okay, you have to think about yourself first. Okay, then the party for whom you are working. Okay, they will take care of you during Diwali, Dussehra किंवा Ganpati time, but what about other times? Okay, तुम्ही पोरेस्ट ऑफ the poor राहणार unless you learn the skill आणि at least work 8 hours per day. Okay, तशी ही आहे पॉप्युलेशन इंडियाची 142 कोटी. प्रचंड आत्मविश्वास असणारी अशी पॉप्युलेशन आपल्याला बनवायची आहे. कमी आत्मविश्वास असणारी पॉप्युलेशन अजिबात बनवायची नाही. आपल्याकडे सगळ्यात यंग लोकं राहतात. आपला ॲव्हरेज एज फक्त 28 इयर्स आहे. ओके, जपानचा average age maybe 45 or 50. Okay, त्यामुळे आपण जपानच्या लेव्हलला अजिबात नाही, आपण खूप यंग कंट्री आहे असं तुम्हाला नेहमी वाचण्यात येत असेल, पण ते यंग कंट्री नुसता असण्याचा उपयोग काय ना, तुम्ही त्याच्यावर काम केलं पाहिजे आणि प्रोडक्टिव्हिटी वाढवली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि तरच आपला भारत देश पुढे जाऊ शकेल. आणि ऑब्व्हियसली भारत देश जर गॅलॉप झाला, ओके, म्हणजे प्रचंड स्पीडने जर पुढे जात राहिला तर ऑब्व्हियसली आपण बऱ्याच देशांना, म्हणजे आपल्या पुढे जे आहेत आता दोनच देश आहेत आपल्या पुढे, ओके, फक्त चायना आणि अमेरिका, यांना मागे टाकायला आपल्याला पाहिजेच पाहिजे. पुढच्या 30-40 वर्षामध्ये आपण टाकू अशी आशा आहे, provided Janata Janardan is also with the present current government. Okay, तर हा जर चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवा आणि प्रोडक्टिव्ह व्हा हे माझं सांगणं आहे तुम्हाला. स्किल शिका, नुसतं तुम्हाला डिग्री म्हणून काही उपयोग नाही आहे. तुला काय येतं, ओके, हे इम्पॉर्टंट आहे. तुला जर काहीच येत नसलं तर त्या डिग्रीचा काहीच उपयोग नाही आहे. ओके, आपल्याकडे जी सिस्टीम आहे शिकवण्याची किंवा जे सिलेबस वगैरे आहे ते आता इम्प्रूव्ह झालेलं आहे की स्किल बेस्ड सिलेबस झालेला आहे. त्यामुळे नवीन जी मुलं आहेत ते स्किल घेऊनच बाहेर पडतील. पण जी जुनी मुलं आहेत की गेल्या 5 वर्षापूर्वी ग्रॅज्युएट झाले आहेत त्यांना स्किल बेस्ड एज्युकेशन नाही मिळालं, त्यांना फक्त डिग्री कशी मिळवायची, मार्क कसे मिळवायचे, ओके, एवढंच एज्युकेशन झालं आहे. तर मार्क्स तुम्हाला जॉबमध्ये उपयोगी पडत नाही, तुम्हाला येतं काय हे मेन उपयोगी पडतं. त्याच्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला जे आवडतं ते शिकून घ्या, त्याच्यामध्ये पारंगत व्हा आणि ऑब्व्हियसली ते nobody can stop you. Okay, you will become unstoppable. Thank you so much आणि चॅनल बघत राहा आणि समृद्ध व्हा. ओके, बाय बाय, परत भेटू.